जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एपिसोड नंबर 4 आणि हा शेवटचा एपिसोड आहे, कारण जास्त आम्हाला शूट करता नाही आलं. तर मी आता आहे रायगडावरील बाजारपेठेमध्ये. तर बाजारपेठेमधील तुम्हाला हा जो मधला रस्ता आहे ना, या रस्त्याचं जे अंतर आहे ना ते 40 फुटाचं आहे. आणि ह्या बाजारपेठेमध्ये एकूण 22 दुकानं आहेत. बघू शकता तुम्ही दुकानाची जे स्ट्रक्चर्स आहेत ना, अजूनपर्यंत जे खालचं स्ट्रक्चर्स आहेत ना अजूनपर्यंत जसं तसं आहे, वरचं आहे ना ते जरा पडलेलं आहे. सो आता आम्ही चाललो आहे होळीच्या मालाच्या इथे आणि समोर आपल्याला दिसत आहे तो आहे नगारखाना. बघू शकता तुम्ही. आता आम्ही सुसाट चाललो आहोत नगारखान्याच्या थोडा अलीकडे, जिथे होळीचा माल आहे तिथे. आणि तिथून आम्ही राईट घेऊन खाली गड उतार करायला सुरुवात करत आहोत. आणि तो त्याच्या आधी आम्हाला इथे एका देवीचं मंदिर लागणार आहे, ते तुम्हाला आता तिथे गेल्यावर मी दाखवणार आहे. चला तर आता जाऊयात आपण. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता ना, हा आहे शिरकाई देवीचं मंदिर आहे आणि हे मंदिर आहे रायगड किल्ल्यावरील हे मुख्य मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, सुंदर असं छोटंसं असं मंदिर आहे शिरकाई देवीचं रायगडावरील. फायनली मित्रांनो, आम्ही चाललो आहेत आता गड उतार करून घरच्या दिशेने. तर बघू शकता तुम्ही, आता मावळे आता खूप जोराजोरामध्ये खाली उतरत आहेत, कारण येताना एकदम दमत दमत येतात मावळे, जाताना एकदम रॉकेटसारखे जातात. बघू शकता तुम्ही. अरे बापरे, हे बघा, हा दिसत आहे आपल्याला महादरवाजा. तिकडेच आपल्याला खाली तसं तसं फिरून खाली जायचं आहे आपल्याला. हे बघा, अर्धे मावळे येतात, अर्धे मावळे जातात. तुम्ही बघू शकता की ह्या दरवाजाच्या थोडा अलीकडे गोमुखी रचना केलेली आहे. हा आहे महादरवाजा, मेन महादरवाजा आहे आणि महादरवाजाला पूर्ण अशी गोमुखी रचना टाईप स्ट्रक्चर्स केलेलं आहे. आणि इथे आहेत हे दोन महाबुरुज आहेत आणि एका बुरुजाची जी उंची आहे ना ती आहे 65 फूट आणि दुसऱ्या बुरुजाची जी उंची आहे ना ती आहे 75 फूट. अशा प्रकारे हे आहे भले मोठे असे बुरुज आहेत. आणि फायनली आम्ही आता चाललो आहे घरी. आणि आम्ही इथे आलो होतो छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा पाहण्यासाठी. सोहळा खूप अतिशय सुंदर पार पडलेला आहे. चला तर आता मित्रांनो, हा आपला ब्लॉग आहे ना शेवटचा, तो ब्लॉग आता मी इथेच संपवत आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. हा व्हिडिओ का तुम्हाला कसा वाटला ते खाली तुमची प्रतिक्रिया नक्की कॉमेंटमध्ये सांगा. भेटूयात आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.